नमस्कार, माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसन केलं तर लवकर करा. आणि इकडं करत होते मी गावठी तूप, घरगुती तूप आधी केलं होतं, पण थोडंसं साईडला फ्रीजमध्ये साई राहिली होती माझ्याकडून वाटीमध्ये, मग ते बनवावं म्हटलं. मग एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ना एक वाटीभर साई टाकून त्याच्यामध्ये अर्धा पाऊण ग्लास पाणी टाकलं होतं. जास्त कमी मिक्सर करून फिरवून घेतलं, छान गोळा तयार झाला होता इकडं. आणि ताक पण साईडला काढून घेतलं आणि कढईमध्ये, छोट्या कढईमध्ये टाकून दिलं होतं तूप कडवायला. इकडं कस्तुरी चाललं होतं, मम्मी मला दे गाजराचा हलवा करून. म्हटलं थांब आधी तूप करून घेऊ, ते चाललं तोपर्यंत तिचं खेळायचं काम. इकडं तूप पण तयार झालं, थोडंसं पिवळसर राहिलं का तेव्हाच गॅस बंद करायचा, कारण की ना ते उकळत असतं ना, नंतर गॅस चालू राहिला खूप लाल होऊन जातं, ते चांगलं नाही वाटत. मग मी असंच लगेच बंद करते. मग नंतर थोड्या वेळाने थंड होस तर ते बरंच छान होतं, अशा पद्धतीने होतं. वाटीभरच होतं पण ते काढून घेतलं मी. मग हिचं चाललं होतं मम्मी तुला देते मी गाजरं किसून, म्हटलं नको बाई मी किसते, पण तिचं काय चाललं होतं काय माहिती, पण तिला काय होतं का. नंतर म्हटली मी देते लसूण सोलून, तर लसूण बी टाकून गेली, कुठे गेली काय माहिती. मला पण कंटाळा आला होता गाजर किसायचा, मग मी पण थोडेसे कट केले अशा पद्धतीने. आणि कुकरला आहे ना, छोटा कुकर आहे माझ्याकडे, त्याच्यामध्ये टाकून थोडंसं दूध टाकलं होतं, 1-2 कप, 1-1.5 कप असं टाकायचं आणि 3 शिट्ट्या घ्यायच्या, नंतर छान होतं ते. आणि चमच्याने असं घोटून घ्यायचं व्यवस्थित, असं नाही का मॅश करून घ्यायचं व्यवस्थित. आणि ती मी जी तूप केलं होतं का त्याच कढईमध्ये मी टाकून घेतलं, कारण की म्हटलं नको वायाला जाऊन, बेरी पण थोडीशीच होती ना, म्हटलं किती करायचं, मग त्याच्यातच शिजत टाकलं होतं मी नंतर. आणि काजू बदाम आणि वेलची पूड टाकून दिली, आधी साखर टाकली होती मी आणि थोडंसं तूप पण टाकलं होतं. ते व्यवस्थित असं नाही का थोडंसं घट्टसरपणा येऊस तर मग बारीक गॅसवर शिजवून घेतलं मी. आणि छान पण होतं. थोडंसं दूध पण थोडं जास्त झालं होतं, म्हटलं थोडंसं आळून पण जाईल. मग आज काय एवढा स्वयंपाक पण करायचा नव्हता, कारण की सकाळची भाजीपोळी पण शिल्लक होती. ते बोलले की नाही मी खाईन भाजीपोळी. मग हर्षू म्हणे मम्मी मला मसाले भात खायचा आणि हिला खायचा होता गाजराचा हलवा. म्हटलं बनवा. मग मसाले भात बनवला होता आणि गाजराचा हलवा बनवला होता. पण इकडं काय मॅडमची तब्येत खराब झाली वाटतं, येऊन झोपली ती कवाशिक, मला माहीत पण नाही. आणि मग काय मी मसाले भातच केला होता आज. हर्षूला पण आवडतो सोयाबीन टाकून आणि यांना पण आवडतो. ते तर काय एवढा मसाले भात खात नाही, पण त्यांना आवडतो माझ्या हातचा मसाले भात. म्हणजे भात हा प्रकारच आवडत नाही त्यांना, पण माझ्या हातचा आवडतो त्यांना मसाले भात वगैरे नाही का. आणि नंतर झाला होता माझा हलवा पण झाला होता, पण काय जिला खायचा ते ती झोपी गेली ती. मला तर एवढं वाईट वाटत होतं, कारण की मलाच वाटलं की ती 2-3 दिवसापासून सांगत होती बनव बनव, पण मीच काय बनवला नव्हता.